एका मुद्द्याकडं तसा आपल्या सभागृहाचा आपल्या आपल्या सभागृहाचा जरी मुद्दा नसला तरी राज्याचं मंत्रिमंडळ या विषयानं संबंधित विषय आहे राज्याचे एक मंत्री असणारे कृषी मंत्री यांना प्रस्ताव आहे नाही मी शोक प्रस्तावाच्या आधी मी बोलू द्यायची विनंती केली आपल्याला मला खुलासा मागतो मी सभापती जरी केली असली सभापती महोदय माझ परंतु आग्रह नाही अधिवेशनाच्या पैकी सभापती महोदय विधानसभेच्या सदस्याच्या संदर्भामधला विषय आहे तो खालच्या सभागृहात होईल ना जास्त आपल्याला बोलत असल्यास उद्या बोलता येईल सभागृहाच्या नेत्यांनी खुलासा केला तरी चालेल माझं म्हणणं असं की एक मंत्री विरोधी पक्षाने एका मंत्र्याला शिक्षा झालेली आणि या शिक्षेला कोणत्याही प्रकारची स्थगिती आतापर्यंत नाही दोन वर्षाची शिक्षा झालेली आहे तर सरकारची अशा भूमिका काय सरकारची अशा भूमिका काय जरा सभागृहा सरकारनी जर शोक आपण शोक हे शोक प्रस्तावानंतर बोलता येणार म्हणून मी आपली परवानगी मागितलेली आहे परंतु एका मंत्र्याला शिक्षा झालेली सभापती महोदय विरोधी पक्ष नेते आपण जो प्रस्ताव मांडला आहे ते विधानसभेत आपण जी काही सूचना किंवा जी काही इन्फॉर्मेशन आपण सभागृहाला ज्ञात करून देत आहात तो ते सन्मान्य सदस्य आणि मंत्री खालच्या सभागृहाचे आहेत तो विषय खालच्या सभागृहात येईल आणि त्यानंतर त्यानंतर आपल्याला देखील दोन्ही हाऊस हो दोन्ही हाऊसचा मंत्री असतो परंतु सदस्य खालच्या सभागृहाचे असल्या कारणानं आपल्याला हा विषय दुसऱ्या आयुधाच्या मार्फत देखील मांडता येईल सभागृहाचे नेते उपस्थित आहेत आपल्याला शोक प्रस्ताव आहे <laughs> <laughs> मला वाटत मान्य विरोधी पक्ष नेते मला असं वाटतं की शोक प्रस्ताव आहे आणि शोक प्रस्ताव मध्ये देशाचे पंतप्रधान माननीय मनमोहन सिंगच्या संदर्भात आणि आपल्या सभागृहाचे सदस्य आहेत सभापती महोदय खरं म्हणजे देशाचे माजी पंतप्रधान आणि ज्येष्ठ नेते या देशामध्ये ज्यांनी मोठ्या प्रमाणात आर्थिक सुधारणा केल्या मनमोहन शोक प्रस्तावाच्या दिवशी असा गोंधळ होईल असं वाटलं नव्हतं तथापि माननीय विरोधी पक्षनेत्याला मी एवढंच सांगू इच्छितो आपण मंत्री पूर्ण केलेली आहे आणि क्लोज फॉर ऑर्डर ठेवलेला आहे त्यांची ऑर्डर आल्यानंतर त्याच्यावर निर्णय सभागृह किंवा राज्यपाल घेते महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या ला सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका